लातूर सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर आज संध्याकाळच्या टायमाला पंढरपूरहून येणारे भाविक भक्तांचा एस टी व पिकअपचा भीषण अपघात झालेला आहे. या अपघातामध्ये तब्बल सतरा लोक अ, जखमी झाले असून त्यांना औसा येथील शासकीय रुग्णालय येथे हलविण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकता, हे लातूर अ, सोलापूर राष्ट्रीय महामार्ग आहे. हेच ते वाहन आहे. या वाहनामध्ये अ, पंढरपूरवरची वारी करून लोक, भाविक भक्त आपल्या गावी परतत असताना अ, पंढरपूर अ, ते औसा या ठिकाणी हा अपघात झालेला आहे आणि यातील संपूर्ण यात्री जे आहेत नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यातील हे यात्री आहेत आणि या स सर्व यात्रींची सुखरूप आहेत आणि यांना पुढील उपचारासाठी लातूर येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय येथे हलविण्यात आलेलं आहे आणि तिथं त्यांची तपासणी करून त्यांना पुढील त्यांच्या गावी पाठविण्यात येईल. पण ही अपघात कसं झालं ह्याची पूर्ण सविस्तर चौकशी औसा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लोंढे हे सध्या करीत आहेत. Asif Patel, news state Maharashtra, Ausa, Latur.